नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की अपूर्वा ही प्रेग्नेंट असते आणि हे फक्त शशांकला माहीत असतं घरामध्ये. अपूर्वाला याविषयी काहीच कल्पना नसते, कारण अंजली वर्तक जेव्हा टेस्ट करते तेव्हा ती प्रेग्नन्सीचे रिपोर्ट तिच्याकडेच ठेवते आणि कोणाला सांगत नाही. पण जेव्हापासून अंजली वर्तकला कळतं की शशांक अपूर्वाला डॉक्टरकडे घेऊन गेला तेव्हापासून तिची तळमळ चालू असते. चुकून अपूर्वाचं मन बदलेल की काय या भीतीने ती पळत पळत येते आणि इथे आल्यानंतर शशांक तिच्यावर भयंकर चिडतो आणि बोलतो की या सगळ्या गोष्टी तुम्ही मला का नाही सांगितल्या. आणि मग अपूर्वाला सांगत असताना शेवटी तो बोलतो की अपूर्वा तू प्रेग्नेंट आहेस म्हणून. इकडे अंजली वर्तक खूप भडकवण्याचा प्रयत्न करते, परंतु शेवटी अपूर्वा बोलते की माझासुद्धा हाच निर्णय आहे की मला मूल नकोय. हे जेव्हा शशांक ऐकतो तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसतो. अपूर्वा प्रेग्नेंट आहे हे समजल्यापासून अपूर्वाची काळजी शशांक खूपच घेत असतो, खूपच खुश असतो, परंतु अपूर्वाच्या या बोलण्याने त्याला खूप धक्का बसतो आणि याच गोष्टीमुळे आता या दोघांमध्ये कटुता आणि दुरावा येण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे प्रेक्षकांना आता या अपूर्वाचं मन बदलणार की ती तिच्या निर्णयावर ठाम राहते यावरच शशांक आणि अपूर्वावर नातं खूप चांगलं राहील की या नात्यामध्ये थोडीशी कटुता येईल हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजेल.